महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची चिंता आणखीन वाढली आहे. भारतीय हवामान विभागाने संपूर्ण राज्यातून मान्सूनची पूर्ण माघार होत असल्याचे जाहीर केले असले तरी पुढील चार दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. दिवाळीच्या तोंडावर वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाचा अंदाज आहे, ज्यामुळे कापणीकरता तयार असलेल्या भात पिकाचे मोठे नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या इशाऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे मोठे वातावरण निर्माण झाले आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. भारतीय हवामान विभागाच्या अहवालानुसार महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगडसह इतर भागातून मान्सूनची माघार होण्याची प्रक्रिया वेग घेत आहे. चौदा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागातून मान्सून मागे हटला असून पुढील चोवीस तासात उर्वरित भागात देखील ही प्रक्रिया पूर्ण होईल असे हवामान विभागाने यावेळी सांगितले. मात्र अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळीय अवशेषामुळे हवामानात अस्थिरता कायम आहे. यामुळे मान्सूनची माघार होत असली तरी अप्रत्याशित पावसाने शेतकऱ्यांना त्रास होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने पंधरा ते अठरा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस, वादळी वाऱ्यासह किमान ताशी वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. विशेषतः कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा ह्या भागात हा पाऊस तीव्र स्वरूपाचा. पुणे, मुंबई, नागपूर आणि नाशिकसह अनेक जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दक्षिण भारतातील केरळ, तमिळनाडू आणि कर्नाटकातही असाच पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. महाराष्ट्रात हा पाऊस शेतकऱ्यांसाठी धोकादायक ठरू शकतो. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.